आणि बातमी नागपुरातून आहे. नागपुरात पालकांचा शाळा उघडण्यास विरोध पाहायला मिळतोय. कोरोना प्रतिबंधात्मक साहित्य नसल्याचा आरोप पालकांनी केलेला आहे. 60% पालकांकडून विरोध दर्शवण्यात आलाय. तसंच संमतीपत्र देण्यास सुद्धा नकार दिलेला आहे. कोरोना रुग्ण वाढतायत, त्यामुळे पालकांकडून हा विरोध होतोय. 24 तासात 344 रुग्ण आढळलेले आहेत, तर 20 जणांचा मृत्यू झालाय आणि त्यामुळेच 9वी ते 12वीच्या जरी शाळा सुरू होत असल्या तरी सुद्धा त्याला पालकांचा विरोध होतोय. अधिक माहिती या संदर्भात घेणार आहोत. गजानन उमाटे आमचे प्रतिनिधी आहेत. गजानन, खरं तर पालक चिंताग्रस्त आहेत आणि अर्थातच त्यांची ही चिंता रास्तही आहे.
नक्कीच प्रज्ञा, नागपूर शहर आणि नागपूर जिल्ह्यामध्ये शाळा उघडण्यासाठी प्रशासनानं हालचाली सुरू केल्या, परंतु त्या उघडणार कशा? कारण की कोरोना प्रतिबंधक साहित्य घेण्यासाठी शाळांकडे पैसेच नाही, म्हणजे वीज बिल भरण्यासाठी पैसे नाही तर साहित्य कुठून खरेदी करणार असा प्रश्न शाळा प्रशासनाकडून उपस्थित केला जातोय. त्यामुळे शाळा प्रशासन उदासीन आहे आणि पालकांचा विरोध होतोय, कारण की 8 दिवसापूर्वी नागपुरात कोरोना नियंत्रणात होता असं म्हटलं जात होतं, परंतु काल 344, परवा 499 इतके जास्त रुग्ण वाढत असताना पालकांमध्ये चिंता वाढलेली आहे. त्यामुळे नागपुरातील 60% पालकांनी संमतीपत्र देण्यास विरोध दर्शवलेला आहे की आमच्या पाल्यांना आम्ही शाळेत पाठवणार नाही, कोरोनाचं संकट अजूनही कायम आहे आणि राज्य सरकारचा जो निर्णय आहे जोपर्यंत पालकांचं संमतीपत्र येत नाही आणि पालक संमतीपत्र देत नाही तोपर्यंत त्या विद्यार्थ्यांना शाळेत पाठवलं जाऊ शकत नाही आणि शाळाही जबरदस्ती करू शकत नाही. त्यामुळे नागपुरातल्या शाळा उघडणार का आणि उघडल्या तर किती टक्के उपस्थिती असेल यावरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. काल जिल्हाधिकारी रवींद्र ठाकरे यांनी माहिती दिलेली आहे की शिक्षकांची कोरोना चाचणी केली जाईल, परंतु शाळांमध्ये एकदा, कारण की आज चाचणी झाली तो शिक्षक निगेटिव्ह आला, परंतु उद्या तो निगेटिव्ह राहील याची काही गॅरंटी नाही.
अगदी नक्कीच नक्कीच
आणि शाळेत कोरोना प्रतिबंधक साहित्य जे असतं, सॅनिटायझर असो, स्वच्छ हात धुण्याचं साहित्य, इतर साहित्य ते घेण्यासाठी पैसे नाही, त्यामुळे कोरोना नियंत्रणात येणार.
अगदी खरं आहे. आणि त्यामुळेच अर्थात येत्या काळामध्ये काय निर्णय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे नागपूरमध्ये. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी गजानन.